काय करतो, सरळ सरळ अभ्यास नान सोडून देतो आता. माझ्याकडे असा प्लॅन आहे.
कसा?
त्यामुळे माणूस डायरेक्ट करोडपती होणार, करोडपती.
करोडपती?
डायरेक्ट करोडपती. हो ना भाऊ. हे पाय, मी काय करीन, 10 बायका करीन.
अच्छा.
किती?
10.
10 बायका. आणि मला सांग, 10 बायका केल्या आणि एक त्याच्या लाडक्या बहिणीच फॉर्म भरला, ती एकीला भेटून 2100 रुपये.
2100.
10 जणीला किती झाले? 21,000 रुपये. 21,000 रुपये महिन्याला घरी. 21,000 रुपये महिन्याला घरी. वरच्या 11,000 किराणा धरला, खर्च वरच 10,000 तर नाही, 10,000 रुपये लाडक्या बहिणीचे. आणि प्रत्येक बायकाला कामाला धाडीन रोज 400 रुपये रोज, 400 रुपये रोज, तर एकीचे होते 12,000 रुपये. आणि 10 बायकाचे किती झाले मग? 1,20,000. 1,20,000 ते आणि 10,000 रुपये ते किती झाले? 1,30,000. आणि 1,30,000 वरचा 30,000 खर्चच धर आता. 1 लाख तर राहील महिन्याला हातात.
मग?
1 लाख रुपये ते 12 महिन्याचे किती झाले? 12 लाख. आणि असे 10 वर्षाचे किती त्या? 1 कोटी रुपये. पैसाच पैसा. वरचे 1 कोटी मधले 50 लाख पोराच्या अकाउंटला टाकायचे, 5-5 लाख 10 पोराच्या अकाउंटला. 50 लाख तर राहील ना हातात.
मग?
पण यार, मला वाटतं माझ्या पुऱ्या प्लॅनवर पाणी फिरन.
कस काय?
मला कोणी पोरगी देऊ नाही एक बी.